बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणाच्या निषेधार्थ अकरा कामगार संघटनांच्या वतीनं आज देशव्यापी संप करण्यात आला. या संपाला विविध जिल्ह्यात आणि राज्यात मोठा प्रतिसाद मिळाला. Kolhapur जिल्ह्यातील कामगार संघटनांच्या समन्वय समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. केंद्र सरकारनं कामगार हिताला बाधा आणणारी धोरणं रद्द करावीत अशी मागणी करण्यात आली. दरम्यान सरकारी, निम सरकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटनेच्या वतीनंही या संपाला पाठिंबा देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. केंद्र सरकारनं कामगार विरोधी धोरणं रेटण्याचा प्रयत्न सुरू केलाय. त्यामुळं देशभरातील संघटित आणि असंघटित कामगारांमध्ये तीव्र असंतोष आहे. कामगारांच्या एकजुटीची वज्रमूठ बांधण्यासाठी आज देशव्यापी संप पुकारण्यात आलाय. विविध राज्यात आणि जिल्ह्यात या संपाला चांगला प्रतिसाद मिळाला. Kolhapur जिल्ह्यात कामगार कर्मचारी समन्वय समितीच्या नेतृत्वाखाली टाउन हॉल उद्यानापासून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. Dasara Chowk, station road, B news corner मार्गे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. कामगार संघटनांनी दीर्घ लढ्याच्या माध्यमातून मिळवलेले कायदे केंद्र सरकार रद्द करण्याचा प्रयत्न करतंय. बड्या भांडवलदारांच्या आणि उद्योजकांच्या फायद्यासाठी कामगार वर्गाला उद्ध्वस्त करण्याचा केंद्र सरकारचा प्रयत्न सुरू आहे. या धोरणाला कडाडून विरोध करण्याचा निर्धार करण्यात आला. सरकारी कार्यालयातील कंत्राटी कर्मचारी भरती रद्द करावी, सरळ सेवेनं नोकर भरती करावी, महाराष्ट्र शासनानं जनसुरक्षा कायदा करू नये, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण मागं घ्यावं, शिक्षणाचं खाजगीकरण बाजारीकरण बंद करावं, ई एस I योजनेच्या पात्रतेसाठी वेतन मर्यादा पन्नास हजार रुपयांपर्यंत वाढवावी, असंघटित क्षेत्रातील कामगारांना सामाजिक सुरक्षा लागू करावी, आशा वर्कर्स आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरमहा सव्वीस हजार रुपये वेतन द्यावं, औषध विक्री कर्मचाऱ्यांना लागू असणारा सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ॲक्ट रद्द करू नये, सरकारी उद्योग, विमान, रेल्वे आणि संरक्षण क्षेत्रात खाजगीकरण आणि विदेशी गुंतवणुकीला बंदी घालावी, परिवहन महामंडळ आणि साखर कामगारांना वेळेत वेतन मिळावं, जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणा देण्यात आल्या. आंदोलनात comrade Dilip Pawar, S B Patil, Raghunath Kamble, Sadashiv Nikam, Anil Lavekar, Kundalik Ekshinge, Ananda Gurav यांच्यासह कामगार संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. दरम्यान सरकारी, निमसरकारी, शिक्षक, शिक्षकेतर तसंच नगर परिषद आणि पंचायत समिती संघटनांच्या वतीनं या देशव्यापी संपाला पाठिंबा देण्यात आला. सरकारी कर्मचाऱ्यांनी आज दुपारच्या सत्रात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केली. कामगारांच्या हिताला बाधा पोहोचवणारी धोरणं रद्द करावीत अशी जोरदार मागणी करण्यात आली. आंदोलनात राहुल शिंदे, संजय क्षीरसागर, भरत रसाळे, राजेश बरक, रमेश भोसले, S D Lad, Sudhakar Sawant, Umesh Desai, B S Khot यांच्यासह सरकारी कर्मचारी सहभागी झाले होते.